तर आज मला बनवायचे होते भोपळ्याचे थालीपीठ नाश्त्यासाठी. तुम्ही त्याला पराठे म्हणू शकतात. आणि भोपळा हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. जर हार्ट अटॅक वगैरे जे काही असतं त्यासाठी खूप चांगलं आहे. तर तुम्ही रस काढूनही पिऊ शकता डायरेक्ट, त्यासाठी खूप उपयुक्त म्हणजे चांगला आहे आपल्या शरीरासाठी. तर यांना काही भोपळ्याची भाजी जास्त करून आवडत नाही, कधीतरी मी करते. त्यापेक्षा मग असे थालीपीठ केले ना ते तरी व्यवस्थित जातात. मेन म्हणजे तो मी शिजून घेत नाही, त्याची वरची स्वच्छ धुवून घ्यायचा भोपळा, त्याची साल काढून घेते आणि तो किसून घेते. आणि तसंच जो आपला कणिक आहे त्यामध्ये भिजवायचा. तिथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं डाळीचं घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, त्यानंतर लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये, ती टाकली, थोडंसं ओवा टाकला, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्ही त्यामध्ये तिळही टाकू शकतात, कांदाही टाकू शकतात, पण मी नाही टाकलेला. छान असं मळून घ्यायचं आणि थोडंसं पातळच राहू द्यायचं. माझ्याकडनं जास्तच पातळ झालं, कारण मी कपडे धुण्याआधी पीठ भिजून ठेवलेलं होतं. आणि हे जे थालीपीठचं पीठ आहे ना ते एक तासभर भिजलं ना तर थालीपीठ पराठे मस्त होतात. तर इथं मी रुमाल घेतला होता, जो माझा रेग्युलरचा कॉटनचा, तो व्यवस्थित जे आपलं उपरणं असतं ना छोटं व्हाईट कलरचा रुमाल गावाकडे घेतात बघा ते, त्यावरती व्यवस्थित छान निघतो. आणि जो माझ्याकडे हा रुमाल यावर एवढं व्यवस्थित निघत नाही, त्याला चिपकून बसतं. आणि पीठ माझ्याकडनं जरा पातळच झालं होतं, तर छान असं थापून घ्यायचं व्यवस्थित, त्याला छिद्रे पाडलायचे, मी नाही पाडलेले. आणि तेल लावून दोन्ही साईडनी मस्त छान भाजून घ्यायचं, एकदम मस्त होतं. आणि मेन म्हणजे हेल्दी आहे आणि दुसरं म्हणजे पिल्लूलाही आवडतं, त्यामुळे मग मी बनवतच असते. तर तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्ही डायरेक्ट तव्यावरतीही करू शकतात, पण तव्यावरती कसं होतं ना, थोडंसं कडक होतं. आणि हे जसं कपड्यावरती आपण रुमालवरती थापून बनवू ना, ते एकदम सॉफ्ट होतं, लुसलुशीत मऊ होतं. आणि तुम्ही मुलांना टिफिनवरती बनवून देऊ शकतात, तर मस्त होतात. आणि तव्यावरती तुम्हाला म्हटलं तर असं तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं, हाताला पाणी लावायचं आणि छोटासा गोळा घेऊन असं थापून घ्यायचं. पण एवढंच आहे की थोडंसं ते जाड होतं आणि रुमालवरती आपण पातळ थापू शकतो. पण कधी कधी घाई गडबड असेल आणि रुमालवरती व्यवस्थित निघत नसेल तर तुम्ही या पद्धतीनेही करू शकतात. तर अशी ही दुसरी पद्धत आहे. तर फक्त मी जे आहे उन्हातली तिने व्यवस्थित करून घेतलं, म्हणजे आणखी पातळ होईल मला वाटलं. तर असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने तेल लावून सेम ॲज it is भाजून घ्यायचं. पण रुमालवरती एकदम छान होतात. तुम्ही इथं बघू शकता हे थोडंसं कडक वाटतंय आणि जे रुमालवरती मी थापून केलं होतं ते एकदम मऊ लुसलुशीत झालेलं, त्यामुळे तुम्ही तसंही करू शकता. दोन्ही पद्धतीने छान आहे आणि मेन म्हणजे पौष्टिक आणि हेल्दी आहे. दुधी भोपळा खायलाच पाहिजे. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर ही डार्क सर्कलसाठी मी क्रीम ऑर्डर केली आहे मीशोवरून, तर आत्ताच मी अनबॉक्सिंग केलं. तर अशी पॅकेजिंग आहे ती द मॉम्सको या कंपनीची आहे आणि त्यामध्ये अंडर आय क्रीम येते plus with coffee oil, vitamin E आणि B3 आहे. तुम्ही पण कधी यूज केली का नक्की कमेंट करून सांगा. याआधी पण मी भरपूर यूज केलेलं आहे, त्या काही त्यांचा काही इफेक्ट झाला नाही. याचा पण रिव्ह्यू मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर अशी आहे ती.
तर त्याला पंप दिलेला आहे त्यांनी, तर पंप प्रेस करून आपण क्रीम लावू शकतो डोळ्यांना व्यवस्थित. आणि तिथं समोर रोलर आहे, त्याने आपल्या डोळ्यांना मसाजही करू शकतो, तोही चांगलाच असतो डोळ्यांसाठी, कारण आपण एवढं डोळ्यांकडे जास्त लक्ष देत नाही. आणि माझं डोळ्यांचं काळं म्हणाल तर ते खूप आधीपासून आहे, पण तेव्हा कमी होतं. त्यानंतर ज्या प्रेग्नन्सीनंतर जास्त जागरण वगैरे अजूनही होतंच, त्यामुळे ते जास्तच वाढत गेलं आणि थोडंफार चष्म्यामुळे असू शकतं, त्यामुळे आहे. पण बाकीचं सर्व चेहरा एकदम क्लीन आहे आणि ते डोळ्याखाली काळं एकदम चांगलं दिसत नाही, म्हणून मग मी ऑर्डर केलेलं. आणि व्यवस्थित छान असं दोन्ही डोळ्यांना मी त्यांनी मसाज करून घ्यायचे. आता बघू, तुमच्यासोबत रिव्ह्यू नक्की शेअर करेल. तिथं मी कणिक भिजवलेले आहे, त्यानंतर मक्याचे कणसं उकडलेले होते, थोडंसं भात बनवला. आणि त्यानंतर आता आम्ही चाललेलो आहे नर्सरीमध्ये, कारण मला घ्यायची होती तुळशीचं झाड जे गावाकडून आणलं होतं ते काही आलंच नाही व्यवस्थित, कारण ते बॅगमध्ये राहिलं जास्त वेळ, त्यामुळे. तर इथं छान असं झाडं होते. आणि मेन दुसरं म्हणजे मला खूप आवडतं झाडं लावण्यासाठी, पण काय ना आपण रेंट राहतो, ते झाडं व्यवस्थित ठेवायचे, पुन्हा शिफ्टिंग म्हणलं तर एवढं झाडं सगळं काही घेऊन जायचं, त्यामुळे मग आणि मग तरी पण मी आणली तुळशीचं झाड. बाकीचे काय काय लावलेले तुम्हाला आधी दाखवलेलंच आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तरीही मी लावतच असते. गुलाबाचं नाही आणलं, कारण घरून आणलेले ते छान आता त्याला पानं आलेले आहे, बघू आता ते कसं येतं. त्यानंतर थोडंसं सामान घ्यायचं होतं, इथं आलो सेलमध्ये, मग तिथून काही सामान घेतलं आणि काय काय घेतलं ते घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. ते का 2-3 घेत चल बस, जास्त नाही खायचे. तिथे खाल्ले ना तू? हां बस. तर बदाम आणले 650 रुपये किलो, इथं ते विकणारे असतात ना त्यांच्याकडून, कारण मग असे बी चांगले असतात, मेन म्हणजे देसी असतात. त्यानंतर सध्या अद्रक झालेलं आहे 40 रुपयाचं, किती पावशेर. काय काय आणलं दाखव बरं आपण. हां ते चारोळी दे, ती पिशवी दे चारोळीची. चारोळी होती 100 रुपयाची, 50 ग्रॅम, 100 ग्रॅम नाही सॉरी, 100 रुपयाची 50 ग्रॅम. बाकीचं मग हे आणलं आहे, ते कपडे धुण्यासाठी आणलं आहे, तर असं मारून धुतात. त्यानंतर हे मी हे आणलं आहे याच्यासाठी, मला स्नेक प्लांट लावायचं होतं, तर 80 रुपयाला हे बाऊल. त्यानंतर ही चारोळी आहे आणि तुळस आणलेली आहे 30 रुपयाला ही तुळस लावायची होती म्हणून. तर आणि हा झाडू 200 रुपयाला आणलेला आहे. हा तेवढं सगळं सामान आणलं, तर हे सगळं 400 रुपयाचं झालं. हे 650 आणि चारोळी 50. आणि आणखी काय आणलं पिल्लू आपण? तर बाहेर गेलो तर थोडंसं सामान घ्यायचं होतं, ते तुम्हाला आत्ता दाखवलं मी ते सगळं काय, कारण मग मला तुळस लावली होती गावाकडून आली, पण ती आली नव्हती. आणि हे बाऊल पण याच्यामध्ये मला हे लावायचं आहे स्नेक प्लांट, ते बाहेर आहे, ते घरात ठेवू म्हटलं, आणि नाही तर मग दुसरं काही लावायला होईल, तेच लावणार आहे शक्यतो, ते व्यवस्थित येतं आहे. आणि मेन म्हणजे ऑक्सिजन प्लांट पण आहे. तर आता कणिक वगैरे भिजून डाळ शिजून गेले होते, तर स्वयंपाक करते आणि तुमच्या शेअर करते. आणि पिल्लूचं इथं चालू आहे.
आणि उंदीर बघा कसा येऊन बसलेला आहे. आणि दरवर्षी आमच्या घरी गणपतीच्या आधी उंदीर येतो म्हणजे येतोच. मला खूप अनुभव आहे. पण माझा पसारा बघा किती काढावं लागलं त्याला बाहेर काढण्यासाठी. सगळं सामान वगैरे सगळं काही सांडून गेलं, हळद वगैरे ते पडलं खाली, एवढं सगळं मी पसारा काढला. बाकी काय नसतं, पण ते काय करतात ना, सगळे कपडे वगैरे नाश करतात, मग त्यामुळे मग ते बाहेर काढून द्यावंच लागतं, नाही तर मग घरामध्ये परेशानी. तर मी तुम्हाला म्हटलं होतं कणिक भिजून गेले होते. त्यानंतर मग चपाती केली, डाळ शिजून गेलेले होते, डाळीला तडका दिला आणि मस्त तिथे जेवण डाळ चपाती आणि चटणी केलं होतं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.